वटपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. असं मी इथे आरतीचं ताट केलेलं आहे, जे की वडाला घेऊन जायचं आहे आपल्याला. इथं गहू, आंबे वगैरे बाकी सगळं सामान पण घेतलेलं आहे. आणि इथे मी पण तयार झालेली आहे, साधी सिंपल अशी. वडाच्या पूजेला जाण्यासाठी दोन मुहूर्त होते. मला शॉपमध्ये पण जायचं असल्यामुळं मी लवकर, आम्ही 10:30च्याच टायमिंगमध्ये आलो होतो. आणि आमच्या घराच्याच बाजूला पाठीमागच्या साईडला हे वडाचं छोटंसं झाड होतं, आम्ही तिथेच गेलेलो पूजा करायला. पाहू शकता तुम्ही इकडे भरपूर अशा बायका येतात इथेच. अगोदर आई आणि माझी जावई छोटी त्या पूजा करून घेत होत्या, तोपर्यंत मी थांबलेली, कारण की तिथं जागा पण नव्हती, गवत वाढलेलं होतं. आणि ह्या काकी ज्या फेऱ्या पण मारत होत्या त्यांना अडथळा नको म्हणून मी थांबलेली बाजूला. त्यांची पूजा झाल्यानंतर मग मी माझी पूजा चालू करणार आहे. पूजा करताना मी कॅमेरा माझ्या चुलत जाऊबाईंकडे दिलेला, त्यांनी कॅमेरा उभा धरलेला आणि प्लस की त्यांनी अगोदर व्हिडिओ शूट करायचं बटनच नव्हतं दाबलेलं, त्याच्यामुळे काय व्हिडिओ शूट झालेला नाही.
तर नव्हतं थांबलेलं, त्याच्यामुळे काही तिथला काय व्हिडिओ क्लिअर नाही आलेला.
वारं खूप सुटलेलं, त्याच्यामुळे आमचं इथे दिवा लावणं चालू होतं. एक आडोसा करून तिथं दिवा लावता येईल अशा पद्धतीने. तोपर्यंत आईंनी आणि जाऊबाईंनी फेऱ्या मारायला चालू केलेलं. त्यांच्या एक दोन फेऱ्या झाल्यानंतर मी त्यांना जॉईन केलं. आम्ही तिघी नंतर एकत्रच झालेलो. पुढे ते व्हिडिओमध्ये दिसेनच तुम्हाला. आणि इथं खूप अडचणीत होतं हे वडाचं झाड, कारण आजूबाजूला गवत होतं, काटे पण होते. पण गावात आज बाजार पण असल्यामुळं गावात जाण्यापेक्षा इथल्या इथं बरं पडलं. इथं माझी पूजा पूर्ण झालेली आहे. पूर्ण म्हणजे फेऱ्या घालायच्या आहेत आणखी. गेल्या वर्षीच्या वटपौर्णिमेला मी, माझी बहीण, आम्ही सोलापूरला होतो, माहेरी होतो आम्ही. तिथे मम्मीबरोबर वटपौर्णिमा केली पहिल्यांदाच. तिथे पण छान वाटलं आणि इथे पण. इथं तर दरवर्षीचं असतं. आणि आम्ही आता इथं तिघी पण सासू सुने इथं फेऱ्या घालत आहोत वडाला. आईंचं झालेलं आहे फेऱ्या मारून, इकडं आई गेल्या साईडला थांबायला. बाकीच्यांचं सगळ्यांचं झालेलं आहे फोटोशूट, फोटो काढणं वगैरे, कारण की फोटोज हे आठवणी असतात, मेमरीज असतात की ते पुढे जाऊन आपल्यासोबत राहणार आहेत ह्याच आठवणी.
माझ्या जावेचं पण झालेलं आहे इथं फेऱ्या मारून. आता मी एकटीच फेऱ्या मारते आणि माझा शूट व्हिडिओ काढून घेते इथं. आजची माझी ही साडी कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की आज मी काठापदराची साडी नाही घातलेली, ही गोटावरची साडी घातलेली आहे मी इथं. आणि ह्याचं सूत पण खूप छान आणि कम्फर्टेबल वाटलं.
मुहूर्तासाठी तिडा घातलाय.
व्हिडिओ काही एवढं काढायला जमलं नाही, कारण की व्हिडिओ काढायला पण कोण नसल्यामुळं, त्यामुळं जे काही फोटोज वगैरे काढण्यात आले ते मी या व्हिडिओमध्ये लावत आहे. वडाची पूजा झाल्यानंतर ना आमच्या इथं आंब्यानी ओटी भरली जाते, त्यासाठी आम्ही इथे हळदी कुंकू लावण्यासाठी इथं बसलेलो सगळेजण. सगळ्यांचं चालू होतं ओट्या भरणं, हळदी कुंकू लावणं आणि सगळ्यांबरोबर छान वाटतं. इथं आमची ही अशी पूजा झालेली आहे सगळ्यांचीच. आणि हा आमचा ग्रुप फोटो आहे चिंचकर फॅमिलीचा. सगळ्यांनी फॅमिली म्हणता नाही येणार, आम्ही सगळ्या लेडीज. त्यानंतर नवरोबाचं दर्शन, ज्यांच्यासाठी व्रत ठेवलं आहे, नवरोबांनी मला गिफ्ट दिलं जोडवे. त्यांच्याबरोबर थोडेसे फोटोशूट आणि एक अमोल क्षण इथं स्पेंड करताना. आणि त्यांनी मला जोडवे बसवताना हे छोटीशी क्लिप आहे इथे. ह्यांनी मला अचानक सरप्राईज दिलं होतं भयानकमध्ये, कारण की मला पण नव्हतं माहिती ह्याच्याबद्दल. आणि हेच क्षण असतात जे की पुढे जाऊन आठवणी येतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा लुक, आमच्या आईंचा लुक कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.